कुस्ती सुरुवात झाल्या. चौदंडी चालू आहे, गर्दन खेळ चालू आहे. असं मैदान घेतलं पहिलवान अर्जुन कलशे आणि त्यांचे सर्व सहकारी. स्वतः सारथ्य केलं राजू नानाने. हातवरती करा की जरा राजू नाना. त्यामुळं हे यशस्वी झालं. घरासमोर चार मांडव मारून कार्यक्रम म्हणाय करायचा म्हणला तर नाकी न येत. ही सगळी पोरं बोलवायची. या कुस्त्या ठरवल्या सुनील मोहिते. सुनील मोहिते जरा पुढे या, या पुढं. कुणाची कुस्ती कुणावर लावायची हे दाखवून दिले या सुनील मोहितेनं. टाळ्या करा जरा सुनील मोहितेसाठी. धन्यवाद. बस. आणि कब्जा घेतला या शिंगवाले. बसा आता जरा तोंडाला तर लावायचं. एक तुतारी द्या मज आणून फुंकिंदी मी सोप्राणाने भेदून टाकील सारी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी रणहालगी रणशिंग राजू आवळे हलगी सम्राट आणि त्यांचे सर्व सहकारी रणवीर असेल. तेरावी पिढी ती कब्जा घेतलेला आहे सिकंदर शेखना. डावा गुडघा खडा केलेला आहे जस्सा बडवालना. काही वेळ सांगता येत नाही. सव्वा दहा वाजलेले आहे. दहा वाजून अकरा मिनिटं. सगळ्यांच्या घरात शिजलेला आहे, पण हिथं काय शिजव शिजते बघूया म्हणत्या. तरुण पिढी निर्व्यसनी व्हावी, सशक्त व्हावी, बलदंड व्हावी यासाठी हे कुस्त्याचं मैदान आहे. विनाशाच्या काटेवर उभ्या आहेत तरुण पिढ्या, विनाशाच्या काटेवर. आणि ते मागे खेचण्याचं काम हे कुस्ती मैदान करतंय. सांगली जिल्हा म्हणजे पैलवानांचा जिल्हा. दक्कन का काला पहाड व्यंकाप्पा रोड या सांगलीचे. वज्रे हरणारा पवार या सांगली नगरीचे, सांगली जिल्ह्याचे. अशी कितीतरी पैलवान. पहिले महाराष्ट्र केसरी, पहिले डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी गणपत आंदळकर, हिंद केसरी मारुती माने. त्या जिल्ह्याची कुस्ती आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त जोपासली पाहिजे, जपली पाहिजे, टिकली पाहिजे म्हणून कुस्त्या.
दररोज मैदान. उद्याच नांदऱ्याला कुस्ती आहे. पंचवीस तारखेला महाबळेश्वरच्या पायथ्याला कुस्ती आहे. सत्तावीस तारखेला या सिकंदर शेखची कुस्ती आहे सांगलीला. अठ्ठावीस तारखेला जळगावला कुस्ती आहे. फक्त आता करणारी पोरं पाहिजे तेवढी. मागील ते तोंडात आयोजक पैसे देता, कुस्ती करणारा पाहिजे फक्त. आता कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा. तिथं त्याची खासियत एक चाक गार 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 गार. टाळ्या करा की जरा. शाबास आहे. असा खेळ कुस्ती. अर्जुन कनसे आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त काय घ्यावा हे त्यांनी हेरलं आणि कुस्त्या घेतल्या. एक चाकी पोझिशन आहे, ती त्याची खासियत आहे. खाली घेतली की चंद्रावर घिस्सा मारायची बाई मारायची, पाय घिस्सा. अगदी सतपालनाही बक्षीस दिलं होतं वारणीला, ते इराणच्या पैलवानला मारलं होतं. महाबली सतपाल. सतपालांनी सहजासहजी वारणीत कुणालाच रुपया दिला नव्हता, पण चंद्रहार पाटलांची कुस्ती बघितली. अशी खासियत असते डावांची. आणि निघून जातोय. बाजूचे जरा जपून बसा बर का, अंगावर पडल्यावर कळल, एक्सरे काढल्यावर कळणार कुठं मोडलंय कुठं जोडायचं आहे. हळद तेल लावून चालत नाही याला. नोंद या बाजूचे हौशी गौशी मांडी गाठ्याला पोझिशन मध्ये बसायला लागत. तसंच सर्वजण म्हणतात माझ्या एक तयार करणार घरात असा सिकंदर, माझ्या घरात तयार करणार, नुसतंच बँका भरणार नाही. विसाव्या बावीस पंचवीसाव्या वर्षी बीपी शुगरची चालू त्या गोळी. पोरं तालमीत पाठवा, नोंद घ्या, काळाची गरज आहे. हुंबऱ्यापर्यंत गाडी यायला लागली शाळेला न्यायला. व्यायाम नावाचा प्रकार नष्ट झाला. शिक्षण प्रथम आहे, वाघिणीचं दूध आहे असो, पण त्याबरोबर शरीर पहिल्यांदा जोपासा. असा यो सिकंदर.
अत्यंत प्रसिद्धीच्या झोतात असणारा हे जी कुस्ती आहे, कळालं रे कळालं, लोक जे लोक हजर असतात. येऊ लागला भात्यातला आता बाण काढलेला आहे, आक्रमकपणा चालू झालेला आहे. एक चाक उचलण्याचा प्रयत्न, तिथं समटून बसतोय तिथं. या एक चाक वरती प्रितपाल फगवाडाही मारलेला आहे. या चाकवर भूपेंद्र मारलेला आहे. कितीतरी महाराष्ट्र नव्हे हिंदुस्थानातले टॉपची पैलवान मारली, त्याचा ती खासियत आहे ती. असा पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतोय. दोघे भाऊ भाऊ पंचायत, शांतता आहे, शिस्त आहे. लाईट सिस्टीम, माईक सिस्टीम, आपलं प्रथमतः कौतुक आहे. आकडीवरतीचा प्रयत्न आणि आखरी डावावरती सिकंदर शेख विजय. तमाम कुस्ती.